धन्यवाद सर. आजच्या या उज्ज्वल मंगल ऐतिहासिक मोठे एकदम संस्मरणीय अशा कार्यक्रमाच्या अध्यक्षा आमच्या बहीण माननीय रंजनाताई, कर्मवीर देवकर सर आणि सभामंचावरचे सर्व हिरा मोती चांदी सोने रत्न या सर्वांना माझा नमस्कार. तसंच आत्तापर्यंत आपण सर्व प्रेक्षकांनी शांतपणे या प्रोग्रामला सहाय्य केलं त्याबद्दल मी आपला खूप आभारी आहे. मित्र हो, मी आत्ताच म्हणालो होतो, ठाण्याची ही जी मंडळी आहे ही खूप सुसंस्कारी आणि चोखंदळ आहे आणि त्याचा प्रूफ आपण लगेच दिला. आणि या शाळेमध्ये मला एकदा सरांनी ध्वजारोहण कार्यक्रमाला बोलवलं होतं, त्यावेळेला मी म्हणालो होतो की आपली ही शाळा सुंदर मुलांची शाळा आहे. तर नुसती ही सुंदर मुलांची शाळा नव्हेच, तर ही एकदम सुंदर शिक्षकांची, सुंदर मुलींची, सुंदर पुरुषांची आणि सुंदर शिपाई कामगार सर्व लोकांची ही अतिशय मोठी शाळा आहे. आणि या शाळेचे निकाल दरवर्षी जवळजवळ शंभर टक्के लागतो, ह्याचा फार मोठा अभिमान आम्हाला वाटतो. तर या शाळेचे या शाळेचे ज्यावेळेला घडवली त्यावेळेला या परिसरामध्ये आत्ताच आपल्या मित्रमंडळीने सांगितलं की हा परिसर अतिशय मागासलेला असा होता, घरदारं परिसर एकदम कमकुवत होता. तरी तरा तळागाळातील लोकांच्यासाठी, माणसांच्यासाठी आमचे कर्मवीर मित्र देवकर सर यांनी शाळा काढली आणि त्यामुळं त्यांनी त्यांच्या आयुष्याचं कल्याणच केलं. मला वाटतं आपण या सभेमध्ये बसलेल्या प्रत्येक माणसानं हा आदर्श घेतला पाहिजे की आपण नाही तर आपली मुलं तरी गाव नाही तर शहर नाही तर जिल्हा नाही तर महाराष्ट्र राज्य नाही तर भारतामध्ये सुद्धा आपला झेंडा रोवला पाहिजे, असा आदर्श आपण देवकर सराकडून घेतला पाहिजे.
देवकर सर हे आणि आम्ही समवयस्क एकाच गावचे. एक स्वातंत्र्यानंतर जवळ दोन तीन वर्षातच आमचा भा मा स्वातंत्र्यानंतरच आमच्या दोघांचा जवळपास जन्म झाला. त्यावेळेला आमच्या भागातला परिसर अतिशय मागासलेला होता. र गावामध्ये घरदारे पडकी मोडकी आणि छपराची कौलारू अशी असायची. रस्त्याला नीट रस्ता नव्हता, तर देवा दवा पाणी नव्हतं, हवा पा देवा दवा पाणी नव्हतं, रोड नव्हते, काही नव्हते. अशा अवस्थेमध्ये, अशा गरिबीच्या परिस्थितीमध्ये आमचा जन्म झाला. देवकर करा सरांचा जन्म झाला. पण त्यांची सगळ्यात मोठी त्यांचं जे उपलब्धी असेल तर त्यांचं जे शि वडील जे होते ते वडील शिक्षक होते आणि शिक्षकाची मुलं काय करतात हे तुम्ही आत्ता पाहिलेलंच आहे. त्यामुळं शिक्षकांच्या मुलांसाठी, शिक्षकांच्यासाठी एक बार जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. जन्मदेत्या मातापित्याचं ऋण तर आपल्यावर खूप असतंच असतं, परंतु त्याच्यानंतर आपल्या गुरुजनांचं पण आपल्यावर फार मोठं ऋण असतं. त्यांनी या लोकमान्य नगरमध्ये जो छोटासा वेलू लावलेला होता त्याचं आता अफाट अशा मोठ्या वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे, हे आपण बघतोच. सभामंचावर जी माणसं आलेली आहेत, मोठी मोठी रत्न आलेली आहेत, याचंच तो प्रूफ आहे की त्यांनी किती थोर काम केलेलं आहे. आणि त्या काळामध्ये या म्हणजे लहान रोपट्याचं जे त्यानं वटवृक्षामध्ये जे रूपांतर केलं तर त्याचं सगळं श्रेय मला वाटतं आपण ॲग्री असाल माझ्याबरोबर की रंजनाताई यांना दिलं पाहिजे. तर कोणत्याही मोठ्या पुरुषाच्या पाठीमागे त्याला पुढं आणण्यासाठी आपली एखादी स्त्री कारणीभूत असते आणि अशी स्त्री जर आपली सौभाग्यवती असेल तर सु दुधात साखर पडते. तर त्याप्रमाणे रंजनाताईंनी आत्ता जे एका श्रोता वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे स्वतः शिक्षक घेऊन, स्वतः पर्यवेक्षक होऊन, पुन्हा मोठं प्राध्यापक मुख्याध्यापक होऊन त्यांनी मोठं काम केलेलं आहे. तर आमच्या काळामध्ये आमचे आत्ता सांगितल्याप्रमाणे आमच्या गावामध्ये एक मोठा वारसा होता. यांचे वडील, आमचे वडील, आमचे सासरे, आमचे हे त्या काळात रयत शिक्षण संस्थेचे विद्यार्थी होते, कार्यकर्ते होते. आणि मला वाटतं त्यामुळेच देवकर सरांना, कर्मवीर देवकर सरांना शिक्षणाचा जो वारसा मिळालेला असेल तो रे रयत शिक्षण संस्थेकडून मिळालेला असेल आणि त्याचाच त्यांनी मनामध्ये ठसा घेऊन आज त्यांनी एवढी मोठं कार्य केलेलं आहे. आणि या कार्याबद्दल त्यांनी खरंच त्यांचं जीवन जे सफल केलेलं आहे. आपण प्रत्येक माणसांना जो ज्या कपॅसिटीमध्ये आपण असू ते प्रत्येक काम आपण आपल्या मनापासून केलं तर आपण नक्कीच उभं राहू मोठं कार्य करू शकतो. लहानपणी सदाशिव जो हा आहे हा फार अबोल मानव मुलगा होता, पण विचारी मुलगा होता आणि एकदम प्रामाणिक होता. तो कुणा कुणाला लाडी लबाडी अशा गोष्टी त्यांच्याकडे नव्हत्या. त्यांचं घर आणि आमचं घर जवळच होतं, एकमेकांच्या घरी आम्ही जायचो. पण कधी त्यांनी त्यांच्या घरातला जो वारसा आहे की प्रत्येक माणसाला सांभाळून घेण्याची जी त्यांच्याकडे एक युक्ती आहे, परकेपण कोणाकडेच न त्यांच्याकडे अजिबात नव्हतं. तर त्यांच्या घरात आमचं नेहमी उठणं बसणं असायचं. आमच्याबरोबरच अनेक लोकांची त्यांची मैत्री होती. आमच्या गावचे श्रीरंग इंगवले म्हणा, गणपत संपत साबळे म्हणा, संपत काळू कांबळे म्हणा, किंवा असे बरीच मंडळी जी आहे ते जीवस्य कंठस्य असे मित्र होते आणि ते त्यांना कधीच विसरले नाही, सगळ्यांनाच ते घेऊन पुढे जातात. तर आमच्या काळात अजून आमच्या शिवथरचा एक म्हणजे आता शिवथरचं पुराण कशासाठी सांगतोय मी की प्रत्येक पुढे जाणाऱ्या माणसाला जे आपलं गाव असतं, जे जन जन्म जन जननी जन्मभूमी जी असते तिचा अभिमान असलाच पाहिजे आणि आपल्या काळे आईचा जो माती असते त्याचा वसा आपल्याला येतोच. तर आमच्या गावामध्ये त्या काळी ज्योतिबा फुल्यांची जी सत्यशोधक समाज होता त्याचे जलसेचे कार्यक्रम व्हायचे, शिवाजी उदय मंडळ त्यांचे कार्यक्रम होते. आणि आमच्या गावामध्ये मोडी शिक्षणाचं फार मोठं चलन होतं आणि सांगायला अभिमान आहे की मोडी लिपीच्या शिक्षणाच्या बाबतीत आमचं गाव भारतामध्ये अगदी अव्वल दर्जाचं अजूनही गणलं जातं. एवढी मोडीचे शिक्षण आमच्या गावामध्ये ठेवलेलं आहे. आमच्या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरसुद्धा येऊन गेलेले आहेत. आमच्या गावामध्ये जो चिरा म्हणून एक चौक आहे तिथे त्यांची सभा झाली होती. विष्णुबाळा पाटील यांचं सातारमध्ये एक खटला चालू होता, त्यांच्या त्या केस संदर्भात ते इथं आलेले होते. आणि नाना पाटील, क्रांतीवीर नाना पाटील जे पत्री सरकार म्हणून जे होतं, ती जी पत्री सरकार ज्यांनी इंग्रजांच्या विरुद्ध ज्यांनी लढा दिला त्यांचासुद्धा वारसा आमच्या गावाला लागलेला आहे. आणि हे हा सगळा जो इतिहास आहे, हे जे सगळं बाळकडू आहे, हे आमच्या बालक सदाशिवच्या मनावर पूर्ण बिंबलेलं होतं असं म्हणायला हरकत नाही. आणि हाच वसा घेऊन त्यांनी हे जे छोटं छोटं जे रोपटं लावलेलं आहे ते या क्षणाला इतकं मोठं झालेलं आहे. तर मी त्या आणि आज जे आमचं त्यांनी जन जन्म जीवनचरित्र लिहिलेलं आहे, अविनाश कुलकर्णी यांनी लिहिलेलं आहे, तर या संदर्भात त्यांनी जे काम केलेलं आहे, जे कार्य केलेलं आहे, तर याच्या पुढे सुद्धा आम्ही सगळे मित्रमंडळी, गावची माणसं ही सगळी त्यांना शुभेच्छा देतो. आणि उर्वरित आयुष्यसुद्धा त्यांनी आता शांत न बसता आणखीन जोमाने काम केलं पाहिजे. अजून एक दोन व्हॉल्यूम जर पुढे आले तर अधिक चांगलं होईल. तर त्यांना शेवटी मी माझ्या स्वतःतर्फे, कुटुंबातर्फे, गावातर्फे, सर्व सगळ्यांच्यातर्फे आणि आपण प्रेक्षक इतके शांत बसलाय या सगळ्यांच्यातर्फे त्यांना वाढदिवसाच्या अभिनंदनाच्या शुभेच्छा देतो. आणि हे माझं छोटंसं भाषण आपण शांतपणे ऐकलं त्याबद्दल आपले आभार. Thank you very much. Thank you thank you thank you.
सौ Kalpana Babar, principal R S Devkar English medium school यांना मी विनंती करतो की आपण पुरुषोत्तम कांबळे साहेबांचा इथे सत्कार करावा. त्यांनी त्यांच्या लहानपणीच्या देवकर सरांसोबतच्या सर्व सर्व आठवणी इथे आम्हाला सांगितल्या आणि किस्से सांगितले. बोलताना त्यांचं भावनिक होणं, त्यांचं त्या आठवणींमध्ये समरसून जाणं आपण अनुभवत होतो. आणि हे दोन जिवलग मित्र आज वयाची सत्तरी ओलांडल्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीने मैत्रीचं नातं जपतायत, इथे बसलेले सगळी जी लहान मुलं मुली आहेत, एकमेकांचे तुम्ही मित्र मैत्रीण असाल. मैत्रीचा अर्थ जर कोणाला आज जाणून घ्यायचा असेल तर तुमच्यासमोर उभा आहे मैत्रीचा अर्थ. पुरुषोत्तम कांबळे, देवकर सरांचे शालेय जीवनातील बालपणीचे मित्र, यांचा सत्कार इथे होतोय.